शिरपूर शिंदखेडा बच्चा भीषण अपघात आठ वर्षीय चिमुकली जागीच तर वीस प्रवासी जखमी शिरपूरहून आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील दबाशी गावाजवळ भीषण अपघात झाला भरधाव ट्रकने बसला समोरून जोरदार धडक दिल्याने आठ वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला तर सुमारे वीस प्रवासी जखमी झाले आहेत या अपघातानंतर संतापात झालेल्या ग्रामस्थांनी गतिरोधकांच्या मागणीसाठी महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर आगाराची बस प्रवाशांना घेऊन शिनखेड्याच्या दिशेने जात होती दबाशी गावाजवळ आली असता इंदोरकडे भरधाव वेगात निघालेल्या ट्रकने बसला समोरासमोर धडक दिली धडक इतकी भीषण होती की बसच्या पुढील भागाच्या अक्षरशः चक्काचूर झाला अपघातानंतर बसमध्ये प्रवाशांचा आक्रोश आणि गोंधळ उडाला अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक ग्रामस्थ आणि इतर वाहन तत्काळ घटनास्थळी धाव घेतली त्यांनी बसमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून मदत कार्य सुरू केले सर्व जखमींना तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे माझं नाव गिरीश पाटील आमचे हे गाव नॅशनल हायवे नंबर तीन लागून आहे गावाला नॅशनल हायवे हा कोरले नसल्या कारणाने तिथं आणि राष्ट्रीय महामार्ग मा, तीन आहे याच्यामुळे दळणवळण खूप जास्त आहे दळणवळण जास्त असल्याकारणाने यांनी एक इथं डिवायडर बनवलेला आहे की आपलं हा हे जबाशी गाव दबा तालुकाही बस शिरपूरवरून शिंदेऱ्याकडे जाण्यासाठी यांनी डिवायडर बनवले आहेत डिवायडर पाहिजे तसं त्यांनी बनवलं नाही तेवढे सेफ्टी प्रिकॉशन बनवलेलं नाही आहे म्हणून बस किंवा कोणती गाडी मोटरसायकल असो अथवा ट्रॅक्टर काही असो एकदम निघाल जात म्हणून समोरची गाडी त्यांना एवढी लवकर दिसत नाही आणि ट्रक चा स्पीड जास्त असल्या कारणाने आजच्या दिवशी ती घटना घडली आहे बस एकदम घुसलेली आणि जास्त असल्या कारणाने आज बसला धडक बसली ज्या बसमध्ये वीस ते पंचवीस प्रवासी होते त्याचे पंधरा ते सोळा गंभीर जखमी बाकीच्या दुखापत आहेत सगळ्यांना सगळ्यांना जवळ शिरपूर रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे बाकी प्रशासन पुढील कारवाई करत आहे पण प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे की अशा वारंवार घटना करतात याच्याकडे लक्ष देऊन गाववाल्यांचा येणाऱ्या जाणाऱ्यांच्या जीवाकडे बघून इथं जर उड्डाणपूल होत असेल तर प्रशासना पूर्ण गाव हे कायमस्वरूपी आधार राहील